पुणे विद्यार्थी गृह संचलित मुक्तांगण इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या पूर्व प्राथमिक विद्यार्थी व शिक्षकांच्या वतीने आज आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन केले होते. नुकतीच श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी आळंदीवरून पुणे, सासवड, जेजुरी, लोणंद, फलटण, माळशिरस मार्गे पंढरपूर या ठिकाणी 2 दिवसापूर्वी विसावली. त्याचबरोबर श्री संत तुकाराम महाराज, श्री संत नामदेव, श्री संत निवृत्ती महाराज, संत सोपान काका, संत जगनाडे महाराज, संत गोंदवलेकर महाराज यांच्यासह अनेक संतांच्या पालख्या पंढरपुरामध्ये दाखल झाल्यामुळे संपूर्ण पंढरपूर शहर हे भक्तिमय वातावरणाने रंगले असून पंढरपुरामध्ये संतांचा महामेळावा भरलेला दिसून येत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर एक आगळा वेगळा उत्साह दिसून येत असून या पार्श्वभूमीवर पुणे विद्यार्थी गृह संचलित मुक्तांगण इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्री प्रायमरी विभागाच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करून परिसरामध्ये शोभायात्रा काढली होती. या शोभायात्रेमध्ये श्री संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पालखीचा समावेश करण्यात आला होता. विशेष करून या सोहळ्यामध्ये पूर्व प्राथमिक विभागाचे छोटे छोटे बालचमू नटून थटून वारकऱ्यांच्या श्री पांडुरंग रुक्माईचा वेश परिधान करून आले होते. त्याचबरोबर त्यांना शिकवणाऱ्या शिक्षक भगिनींचा उत्साह देखील दांडगा दिसून आला. त्यामुळे विद्यालयाचा परिसर टाळ मृदुंगाच्या निनादात पूर्ण भक्तिभावाने न्हावून निघाला होता. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी पूर्व प्राथमिक विभागाच्या प्राचार्य मिसेस रेखा बाली आणि त्यांचे सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे योगदान दिले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.